नमस्कार, स्कॉलरशिप लाईव्ह अपडेट्समध्ये मी Kiran Kshirasagar सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल आपण घड्याळ भाग 1 या घटकावरचे वेगवेगळे प्रश्न आपण बघितले होते. हे प्रश्न बघत असताना ते कशा पद्धतीने सोडवायचे, त्याच्यासाठी कोणते नियम वापरायचे, कोणती सूत्र वापरायची हे आपण काल बघितलं. आज आपण घड्याळ भाग 2 बघणार आहोत. तत्पूर्वी उजळणी म्हणून आपण कालचे काही प्रश्न थोडेसे रिपीट करूया, म्हणजे आपण पुढे जाऊयात. बघा, हे काल मी असे प्रश्न तुम्हाला दिले होते की घड्याळामध्ये 2 वाजलेले, किती वाजले? 2 वाजलेले आहेत. मग त्यावेळी तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? घड्याळामध्ये 2 वाजलेले आहेत, अशा वेळी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला असेल? मग अशा वेळी काय सांगितलं होतं मी की काय करा, 2 गुणिले काय करा, 30 करा. उत्तर तुमचं काय येणार आहे? 60 अंश येणार आहे. काय नाही. आता आज मला एका विद्यार्थ्याने विचारलं की सर 30 नच का गुणायचं? तर घड्याळामधील जे दोन लगतचे जे दोन अंक असतात, लगतचे एकमेकाला लागून असणारे, त्याच्यामध्ये 30 अंशाचा कोन होतो, म्हणून काय करतो आपण इथं 30 न गुणतो. बघा अजून एक उदाहरण घेऊ. समजा इथं 3 वाजले, मग 3 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये काय होईल, किती अंशाचा कोन होईल? मग 3 गुणिले 30 करा, 30 त्रिक काय होणार आहे इथं 90 अंश तुमचं उत्तर येणार. काय करायचं, 30 न गुणायचं. पुढं समजा 7 वाजलेले, बघा 7 वाजलेले, मग 7 वाजता बघा इथं काय करा, 30 न गुणा, उत्तर काय आलं 210. बघा आपल्याला पहिलाच ऑप्शन काय असतो इथं 210 असतो. पण इथं काल मी एक छोटासा नियम तुम्हाला सांगितला होता की जर दिलेलं माप हे 180 अंशापेक्षा जर जास्त आलं तर ते काय करायला लागतं आपल्याला, 360 मधून वजा करावं लागतं. मग 360 वजा 210 जर केलं 0 5 1, हे तुमचं काय झाले उत्तर आलेलं आहे. 150 अंश काय झालेले तुमचं उत्तर आलेलं आहे. पण हे कधी करायचं की जर दिलेलं माप जर 180 अंशापेक्षा जर जास्त आलं, अशा वेळी काय करायचंय तुम्ही 360 अंशामधनं हे वजा करायचंय. आता हे 360 मधूनच का वजा करायचं हा देखील प्रश्न बऱ्याच मुलांना काय होता पडला होता. तर आपलं जे घड्याळ असतं ते वर्तुळाकृती असतं नाही का, नाही का, त्यामुळं त्याचं माप जे असतं ते 360 अंश असतं, म्हणून आपण काय करतो 360 मधून ते वजा करतो, लक्षात घ्या. आता आज आपण थोडंसं वेगळं बघा प्रश्न प्रकार घेऊन आलोय. फळ्यावरती एक उदाहरण लिहिलेलं आहे की घड्याळामध्ये 8 वाजून 32 मिनिटं झालेली आहेत. बघा इथं कुठेही काय केलं नाही, आपण मिनिटं दिलेली नव्हती, इथं मात्र काय केले की 8 वाजून 32 मिनिटं आपल्याला इथं म्हटलेलं आहे. मग अशा वेळी काय करायचं, नाही का, शेवटची दोन उदाहरणं आपण अशा पद्धतीची घेतली होती जी गुणोत्तर व प्रमाण या घटकांवरती आधारित होती. मग 8 वाजून 32 मिनिटं अशा पद्धतीने लिहा. आणि याचं गुणोत्तर जर काढलं तर 8 1 8, 8 चौक 32, 1/4 किंवा 1:4 काय होतं त्यांचं गुणोत्तर येतं. मग जर 1:4 असं गुणोत्तर जर त्यांचं येत असेल तर काय करा, दिलेली जी मिनिटं आहेत, त्याला काय करा, फक्त 2 न गुणा. काय करा, 2 न गुणा, तुमचं उत्तर काय होईल, मिळून जाईल तुम्हाला. जर दिलेल्या वेळेचं गुणोत्तर काढलं आणि हे जर गुणोत्तर 1:4 या प्रमाणामध्ये जर आलं तर काय करायचं, फक्त जी मिनिटं आहेत त्या मिनिटाची दुप्पट करायची आणि काय करायचं, तुमचं उत्तर आपल्याला काढता येईल. लक्षात घ्या. अजून एक वेळ आपण घेऊयात बघा. समजा 5 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. किती झालेली आहेत? 5 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. याचं गुणोत्तर जर काढायचं झालं, 5 वाजून 20 मिनिटं, 5 1 5, 5 चौक 20, 1/4 किंवा 1:4. लक्षात घ्या. पुन्हा काय झालं, 1:4 आलेलं आहे. मग काय करा, जी मिनिटं आहेत त्याला काय करा, 2 न गुणा, उत्तर येऊन जाईल तुमचं 40 अंश. काय उत्तर येऊन जाईल, 40 अंश. बघा, ही एक उजळणी म्हणून आपण काय केले, शेवटची दोन उदाहरणं पुन्हा आपण रिपीट केलीत बघा. आता आज आपण याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार काय करणार आहोत, बघणार आहोत की समजा जर 1/4 हे गुणोत्तर सोडून जर वेगळं गुणोत्तर आलं तर काय करायचं, अशा वेळी काय करायचं, मग ते आपण तशा पद्धतीची उदाहरणं काय करूयात, बघूयात आज. बघा, समजा 6 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. काय झालेली आहेत, 6 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. बघा आता इथं याचं जर गुणोत्तर काढायचं झालं तर बघा 6 तर 30, 6 1 6, 6 25, 1/5 किंवा 1:5 असं त्याचं काय होतंय, गुणोत्तर येतं. आता इथं गुणोत्तर 1/4, 1:4 येत नाही, लक्षात घ्या, 1:5 येते. मग अशा वेळी तुम्ही काय करणार, तर दिलेली जी मिनिटं आहेत, इथं दिलेली मिनिटं किती आहेत बघा, 30 आहेत. याला काय करा, 2 न भागा. याला काय करा, 2 न भागा, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. 1/4 गुणोत्तर आल्यानंतर आपण काय केलं, मिनिटाची दुप्पट केली. इथं मात्र काय करायचंय की 1/5 हे गुणोत्तर येतं आणि 1/5 हे गुणोत्तर आल्यामुळे काय केलं आपण, दिलेल्या मिनिटांना काय केले, 2 न भागले, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. अजून उदाहरण आपण बघूयात बघा. समजा घड्याळामध्ये 9 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत. 9 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत. याचं गुणोत्तर बघा, 1:5, 9 1 9, 9 5 45, 1/5 किंवा 1:5 आलेले आहे. मग काय करा, मी सांगितलेली ट्रिक वापरा तुम्ही. इथं मिनिटं काय झालेली आहेत, 45 दिलेली आहेत. मग 2 न त्याला भागा. बघा, बे दुने 4, बे दुने 4, राहिला 1, एकला भाग जात नाही तर पॉइंट द्या, बे पंचे 10, 22.5 अंश. अशा पद्धतीचे देखील प्रश्न आपल्याला आपल्या 7वीच्या 8वीच्या स्कॉलरशिपच्या बुक्समध्ये आपल्याला आहेत. बुद्धिमत्ता विषयामध्ये आपल्याला गणिती कोडे नावाचे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला आहेत. या ट्रिक्स आहेत, ह्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 1/4 गुणोत्तर असताना आपण फक्त मिनिटाची दुप्पट केली, इथं गुणोत्तर 1:5 असं आहे, म्हणून आपण काय केलं की त्या मिनिटाला 2 न भागलं, त्या मिनिटाला 2 न भागलं. आता अजून उदाहरण आपण घेऊया त्या पद्धतीची. बघा काय आहे की समजा घड्याळामध्ये 10 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत. किती झालेली आहेत? 10 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत. आता 10 वाजून 50 मिनिटं याचं जर गुणोत्तर काढलं आपण तर काय येणार आहे? 10 एके 10, 10 5 म्हणजे 1/5 किंवा 1:5 काय होणार आहे? उत्तर येणार, बरोबर. मग 1:5 आलं, मग काय करा, जी मिनिटं आहेत 50 नाही का, त्याला काय करा फक्त 2 न भागा की 25 दुने 50, 25 अंशाचा कोन होणार आहे. कशामध्ये? तास काटा आणि मिनिट काटा यांच्या मध्ये, लक्षात घ्या. आता समजा अजून वेगळं आलं तर गुणोत्तर, समजा 1:6 आलं तर 1:6, 8 वाजून 48 मिनिटं झालेली आहे. काय झालेली आहेत? 8 वाजून 48 मिनिटं. मग याचं गुणोत्तर काढा, 8 एके 8, 8 सक 48, 1/6 किंवा 1:6 असं आलं तर काय करायचं? असं आल्यानंतर सुद्धा सेमच प्रोसेस करायची. दिलेली जी मिनिटं आहे त्याला काय करा, 2 न भागा, काय येईल? 24 अंश तुमचं उत्तर येणार आहे. म्हणजे 1:5 आलं तरी सुद्धा 2 न भागा, 1:6 आलं तरी सुद्धा काय करा, 2 न भागा. फक्त 1/4 आलं की 2 न गुणायचं. मग इथं काय आलं तुमचं 24 अंश उत्तर इथं आलेलं. आता एक उदाहरण मी तुमच्यासाठी देतो, ते सोडवा आणि कमेंटमध्ये काय करा त्याची उत्तरं मला सांगा की एका घड्याळामध्ये 5 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. एका घड्याळामध्ये 5 वाजून काय झालेली आहेत? 30 मिनिटं झालेली आहेत. अशा वेळी काय होईल? मग त्याचा तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा काय होईल? कोन होईल. एक 30 सेकंदाचा वेळ घ्या, तुम्ही काढा, नंतर आपण बघणारच आहोत. 5/30 मांडून घ्या, याचं गुणोत्तर काढा. कमेंटमध्ये तुम्ही काय करायचे त्याची उत्तरं द्यायचे.
बऱ्यापैकी मला वाटते सगळ्यांना समजलं असेल. 1/5 आणि 1/6 म्हणजे 1:5 आणि 1:6 आपण काय करतो, 2 न काय करतो, मिनिटांना भागतो. इथं पण काय करा बघा, हा इथं 5 एके 5, 5 सक 30, 1/6 किंवा 1:6 आहे. मग 30ला काय करा, 2 न तुम्ही भागा, उत्तर तुमचं येणार आहे 15 अंश. काय येणार आहे, 15 अंश उत्तर येणार. समजलं बघा, ते असं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये दिलं असेल. हा बघूयात आपण ते. तर अशा पद्धतीनं बघा की असे प्रश्न की 1/4, 1/5, 1/6 जर दिलेल्या वेळेचं गुणोत्तर 1:4 असं आलं तर काय करा, 2 न गुणा. जर समजा 1:5 किंवा 1:6 आलं तर 2 न भागा, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. आणि कधी कधी येणारं उत्तर हे अंशमध्ये सुद्धा म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये सुद्धा काय होतं, येतं. आता याच्यापेक्षा थोडासा अजून वेगळा प्रकार आपण काय करूयात बघूयात. समजा याच्यापेक्षा वेगळं गुणोत्तर आलं तर काय करायचं, त्याच्यासाठी काय सूत्र आहे ते आपण काय करणार आहोत आज बघणार आहोत. बघा की एका घड्याळामध्ये 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. बघा किती झालेली आहेत, 8 वाजून 20 मिनिटं इथं झालेली आहेत. आता इथं 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. बघा याचं गुणोत्तर नाही का काढायला गेलं तर काय थोडंसं वेगळं येणार, नाही का, थोडंसं वेगळं, 1/5 1/6 असं नाही येतात, थोडंसं वेगळं आहे. मग अशा पद्धतीचं जर उदाहरण आलं तर त्याच्यासाठी काय सूत्र आहे, तर त्याच्यासाठी सूत्र आहे बघा 30h वजा 11/2 m. काय सूत्र आहे, 30h वजा 11/2 m. बघा काय सूत्र आहे, 30h वजा 11/2 m. या सूत्राने सुद्धा तुम्ही काय करू शकता, नाही का, त्या गणिताचं उत्तर काढू शकता याच्या आधीच्या उदाहरणांचं पण. पण ते डायरेक्ट आपण तोंडी की पेन न उचलता सुद्धा आपण काय केली मागाशी, म्हणजे तोंडी उत्तर काढू शकतो. आता थोडंसं आता याची माहिती घेऊया की 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. आता 8 वाजून 20 मिनिटं आहेत. हा हे एच म्हणजे काय रे, ते एच म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला आपण काय म्हणतो, अवर म्हणतो, म्हणजे तास म्हणतो. हा आणि एम म्हणजे काय, तर मिनिट म्हणतो आपण, नाही का, मिनिट. मग आता सूत्रामध्ये किमती घालून टाका. काय म्हटलंय की 30 एच म्हणजे तास, तास किती रे, पूर्ण तास किती आहेत, 8 आहेत, बरोबर, वजा 11/2 गुणिले, इथं काय नाही म्हणजे गुणिले, मिनिटं किती आहेत रे, 20 आहेत. बघा सूत्रामध्ये आपण काय केलंय, किमती टाकलेल्या आहेत. 30 गुणिले 8 वजा 11/2 गुणिले 20. आता याच्यामध्ये पदावली नावाचं प्रकरण आहे, कंचे भागू बेव नाही का, या पदावलीच्या नियमानुसार काय करायचं आपण जायचं. आता हे जात असताना बघा की हे एक पद आहे आणि हे वेगळं पद आहे.
हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे, लक्षात घ्या. मग पहिलं पद किंवा हे कोणतंही सोडवून घ्या आधी, दोन्ही पद सेपरेट काय करायची, सोडवून घ्यायचं. मग समजा 30 गुणिले 8 केलं आपण तर 8 0 0 8 त्रिक 24 आलं, वजा या दोन इथं काय करा भागा, बे के बे, बेन 10 20, इथं किती आले 110. काय झालं 110 आलं. आता याची वजाबाकी जर केली तर काय येणार आहे बघा, 140 मधून 10 गेले 130 अंश. काय येणार आहे उत्तर तुमचं 130 अंश हे उत्तर तुमचं येणार आहे. लक्षात घ्या, हा थोडासा हा वेगळा प्रकार आहे. हे सूत्र कायम लक्षात ठेवा, 30 एच वजा 11/2 एम, एच म्हणजे आवर, एम म्हणजे मिनिट. त्या सूत्रामध्ये काय करा किमती टाका आणि 130 अंश काय झालेले तुमचं उत्तर आलेलं असेल. आता अजून आपण याच्यावरची उदाहरणं बघूयात बघा की समजा 2 वाजून 30 मिनिटं झाली, काय झालेले 2 वाजून 30 मिनिटं. याचं जर गुणोत्तर काढायला गेलो तर गुणोत्तर थोडंसं वेगळं येईल, पण या सूत्रानुसार जर आपण गेलो बघा 30 एच वजा 30 एच वजा 11/2 एम, मग सूत्रामध्ये किमती टाकू आपण 30 गुणिले एच किती दिले तरी तास 2 दिलेत, वजा 11/2 गुणिले मिनिटं किती आहेत रे 30 आहेत. किती मिनिटं आहेत 30. बघा हे आपलं काय झालं की आपण त्या सूत्रामध्ये किमती टाकल्या अशा पद्धतीचे आपल्याला बघा हे उदाहरण पाहायला मिळेल. मग आता करा सोडवा, 30 दोन्ही किती रे 60 वजा हे काय करा यांना भागा 15 दोन्ही 30, 15 गुणिले 11 केले तर काय येते उत्तर बघा 165 येते. काय होतं 165 येतं. आता इथं बघा कन्फ्युजन आपलं होतं, काय कन्फ्युजन होतं बघा की 60 वजा 165 ही छोटी संख्या आहे, ती मोठी संख्या आहे, वजाबाकी जर आपण केली तर काय येणार आहे वजाबाकी इथं 105 अंश, मात्र वजा 105 अंश येणार आहे. बघा इथं आपण गोंधळतो की मोठ्या संख्येचं चिन्ह आपण दिलं वजा 105 अंश, पण घड्याळामध्ये मात्र अशी कोणतीही काय करायचं नाही, तर असे नियम वापरायचे नाहीत. 105 अंश असं न लिहिता काय करायचं 105 अंश वजा 105 अंश न लिहिता 105 अंश असं काय करायचं आपण धरायचं आणि ते उत्तर आपण काढायचं. लक्षात आलं बघा काय केलं आपण, सूत्र वापरलं 30 एच वजा 11/2 एम, एच म्हणजे तास, एम म्हणजे मिनिट केले, 30 गुणिले 2 वजा 11/2 गुणिले 30 केलं. जेवढं आपल्याला उदाहरण सिम्प्लिफिकेशन करता येईल, सोपं करता येईल, काटछाट करता येईल तेवढं काय करायचं करून घ्यायचं आणि शेवटी उत्तर इथं वजाबाकीच्या चिन्हामध्ये अडकून बसायचं नाही. लक्षात आलं. अजून एक आपण याचं काय करूयात उदाहरण बघूयात की समजा 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. काय झाली आहे बघा 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. आता अशा वेळी काय करायचं बघा, घाला सूत्रामध्ये किमती 30 गुणिले 10 वजा 11/2 गुणिले मिनिटं किती आहेत रे, 10 आहेत. मग काटछाट करून घ्या, बे की बे, बे पंचे 10, 30 10 300. ठीक आहे, या पदाचं उत्तर आलं 300, याचं उत्तर आलं 55. काय आलं या पदाचं उत्तर? 55 आले, लक्षात घ्या. आता 55 आलंय. आता 55 बघा, याच्यातून जर वजाबाकी केली काय आहे बघा, 245 अंश काय झाले इथं आलेले. पहिलाच पर्याय हा दिलेला असतो आणि आपण तिथं काय होतो, चुकतो. एक छोटासा नियम आपण विसरतो की मी सांगितलं मगाशी की जर दिलेलं माप हे 180 अंशापेक्षा जर जास्त असेल तर ते आपल्याला 360 डिग्रीमधून काय करावं लागतं, कमी करावं लागतं किंवा वजा करावं लागतं. मग हे काय करा, 360 मधून आधी वजा करून घ्या, कारण ते 180 अंशापेक्षा काय आहे, जास्त आहे. मग याच्यातून बघा वजाबाकी जर केली तर इथं काय नाही, याचा अर्थ 10 आहे, इथं 5 ठेवू आपण. 10तून 5 गेले 5, 5तून 4 गेले 1, 3तून 2 गेले 1, 115 अंश काय होणार आहे तुमचं उत्तर येणार आहे. 115 अंश काय होणार आहे याचं उत्तर येणार आहे. बघा अशा पद्धतीनं नाही का या सूत्राच्या साहाय्यानं आपण घड्याळावरचा कोणत्याही पद्धतीचा म्हणजे कोणत्याही म्हणजे ठराविक पद्धतीचे प्रश्न आपण काय करू शकतो, सोडवू शकतो. हे सूत्र काय करा लक्षात ठेवा, 30H वजा 11/2 N, 30H वजा 11/2 N. आता थोडासा वेगळा प्रकार आपण बघूयात, थोडासा वेगळा प्रकार आपण काय करूयात बघूयात. आता काय बघा हा प्रकार, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते प्रश्न लिहून सरावासाठी दिलेले प्रश्न काय करू शकता, सोडवू शकता. म्हणजे एक प्रश्न तुम्हाला मी सोडवून, म्हणजे सगळेच प्रश्न मी सोडून दिलेत, तर तुम्ही काय करू शकता की पहिला प्रश्न बघितल्यानंतर किंवा सूत्र सांगितल्यानंतर तो व्हिडिओ पॉज करून तुम्ही काय करू शकता, राहिलेले प्रश्न तुमचं उत्तर आणि माझं उत्तर बरोबर येतंय का हे आपण काय करू शकतो, बघू शकतो किंवा तुम्ही खात्री करू शकता. आता प्रश्न काय बघा की 7 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत. काय प्रश्न आहे की 7 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत. आता घड्याळामध्ये 7 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत, पण आरशात जर पाहिलं तर काय होईल, ती संख्या कोणती दिसेल बघा. काय प्रश्न आहे बघा, प्रश्न तुम्हाला आहे की घड्याळामध्ये 7 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत आणि काय झालेले आहे की जर हे 7 वाजून 45 मिनिटं जर आपण आरशात पाहिले तर ते आपल्याला किती वाजलेले दिसतील किंवा तिथं कोणत्या संख्या दिसतील. बघा आता अशा पद्धतीचं उदाहरण आलं की सगळ्यात पहिल्यांदा काय करा, सोपं, की दिलेली जी वेळ आहे ते 12 ताशी आहे का 24 ताशी आहे याची खात्री करून घ्या. ते का त्याचं उत्तर तुम्हाला पुढे मिळणारच आहे, पुढच्या उदाहरणामधून तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. पण दिलेली जी वेळ आहे बघा, मग 7 वाजून 45 मिनिटं नाही का, हे काय झालं 12 ताशी घड्याळामध्ये असतं. मग 12 ताशी घड्याळामध्ये आहे म्हणून काय करायचं बघा, हे 7 वाजून 45 मिनिटं आहेत का नाही, 11 वाजून 60 मिनिटातून काय करा, ही वजा करा. 11 वाजून 60 मिनिटातून काय करायचे, ही वजा करायची. आता याची जर वजाबाकी जर आपण केली तर बघा काय याची वजाबाकी आली, इथं 15 आली बरोबर, आणि इथं किती आले रे, 4:15. काय आलेले 4:15 इथं आलेलं आहे. म्हणजे जर 7 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत ते जर आपण काय केलं आरशामध्ये जर पाहिलं तर काय होणार आहे, ते आपल्याला 4 वाजून 15 मिनिटं झालेत असं दिसेल. बघा अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला येतात. आरशामध्ये काय होणार आहे ते, हा आपण इथं वॉटर इमेज मिरर इमेजचे नियम इथं वापरायचे नाहीत, हे नियम थोडेसे वेगळे आहेत, लक्षात घ्या. 11 वाजून 60 मधूनच वजा का केलं, आज एका विद्यार्थ्याने विचारलं सर 11:60 मधूनच, कारण मी सांगितलं की सुरुवातीला ही वेळ तपासा, ती 12 ताशी घड्याळाची आहे का 24 ताशी घड्याळाची. बघा 12 ताशी घड्याळाची आहे का 24 ताशी घड्याळाची आहे, नाही का, त्याच्यावरती ते अवलंबून आहे. 12 ताशी घड्याळ आहे म्हणून 11:60 मधून काय करायचं, वजा करायचं. मग 24 ताशी असेल तर काय करायचं ते आपण पुढील उदाहरणातून बघणारच आहे. अजून एक याचं काय करूयात आपण, एक छोटंसं उदाहरण घेऊयात बघा, की जर दिलेल्या घड्याळामध्ये 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत, किती झालेत बघा, 8 वाजून 20 मिनिटं दिलेल्या घड्याळामध्ये 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. प्रश्न समजून घ्या, जर 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत तर आरशामध्ये ते किती वाजलेले असतील किंवा दिसतील, ती वेळ आरशामध्ये एक्झॅक्ट किती वेळ असेल, काय असेल. तर त्याच्यासाठी काय करा, सगळ्यात आधी काय करायचं, दिलेली वेळ चेक करा. मग केली 8 वाजून 20 मिनिटं, म्हणजेच ती काय आहे 12 ताशी घड्याळामधली आहे. मग 12 ताशी घड्याळामधली आहे, मग 11 वाजून 60 मिनिटातून ती काय करा, वजा करा. इथं 40 आलं, इथं बघा 3 वाजून 40 मिनिटं, आरशामध्ये ती कशी दिसेल, 3 वाजून 40 मिनिटं अशी ती काय होणार आहे, वेळ दिसणार आहे. लक्षात आलं. आता याच्यातील एक थोडासा वेगळा प्रश्न की समजा 15 वाजून 40 मिनिटं झालीत बघा, किती झाले तर 15 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत.
15 वाजून 40 मिनिटं झालेली आहे. मग अशा वेळी आपण काय करणार बघा, की पहिला आपला नियम काय आहे की दिलेली वेळ तपासा. मग दिलेली वेळ तपासली तर 15 वाजून 40, मग 12 ताशी घड्याळामध्ये काय होतं? 12 ताशी घड्याळामध्ये 15 असतात का? नसतात. म्हणजे हे 24 ताशी घड्याळातले काय आहे? 24 ताशी घड्याळामधलं हे काय आहे? वेळ आहे किंवा टायमिंग आहे. म्हणून काय करायचं, 1160 मधनं हे वजा न करता 23 बघा वाजून 60 मिनिटं याच्यातून ते काय करा, वजा करा. 23 वाजून 60 मिनिटं. मग आता करूयात आपण. इथं 15 40, इथं 20 आली, इथं 8 आले, 8 वाजून 20 मिनिटं, 8 वाजून 20 मिनिटं ही वेळ घड्याळामध्ये कशी दिसेल? 8 वाजून 20 मिनिटं. 23 वाजून 60 मिनिटातून हे का वजा केले? तर हे घड्याळ 24 ताशी आहे म्हणून. याच्या आधीचं जे टायमिंग होतं 8 वाजून 20 मिनिटं वगैरे जी होती ते 12 ताशी घड्याळामधलं होतं, म्हणून आपण ते 11 वाजून 60 मिनिटातून काय करत होतो, वजा करत होतो. बघा अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न काय असतात आपल्याला घड्याळावरती विचारले जातात. आणि तुम्ही जर रेग्युलर जर सूत्रांचा जर वापर केला व्यवस्थित तर काय होणार आहे, तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सुटणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.